मोतीराम म्हणे बापासारखाच तुला संपवतो, बदला घेण्यासाठी शेषराव मात्र त्याला संपवतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आणि आजची घटना ही बघायची आपल्याला बुलढाणा जिल्ह्यामधली. असंच बदलाबदली म-, मध्येच यांचं खुनाचं प्रकरण हे घडलेलं आहे. आणि जवानीचा दोष त्यात व्यसनाचा भर पडली की माणसात एक प्रकारची गुर्मी तयार होते. तो इतकाच मस्तावर बनतो की त्याला कशाचीच सोयीसुतक राहत नाही आणि तो त्या मगरीतून एखाद्याचा जीवही घ्यायला मागे पुढे पाहत नाही. पण या गुन्ह्याची शिक्षा भोगण्यासाठी भोगण्याची वेळ त्याच्यावर येत असते तेव्हा मात्र सारे संपलेले असते आणि एका गुन्ह्याने साऱ्या आयुष्याची माती झालेली असते. तरी काही लोक शहाणे होत नाही आणि दुसऱ्याने भोगलेले परिणाम पाहूनही त्या मार्गावर चालण्याचा धडा घेणे तर लांबचीच गोष्ट आहे. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोतीरामने गावातील सखारामचा खून केला, त्याची शिक्षा भोगून तो परत आला तेव्हा सखारामचा मुलगा शेषराव मोठा झाला होता, तोही दारूचे व्यसनी होता. आता मोतीराम आणि शेषराव दारू पिण्यासाठी एकत्र येऊ लागले आणि दारूच्या नशेत आपल्या बापाचा मोतीरामने खून केल्याची आठवण शेषरावला प्रकर्षाने होत असे आणि त्यातून जे घडले ते मात्र खूप अवघड होते, खूप विचार करण्याजोगे होते आणि दोघांच्याही मात दोघांच्याही आयुष्याची माती करणारे होते. बघूया सविस्तर घटना काय घडली, कशी घडली आणि काय आपल्याला त्याच्यामधनं बोध भेटतो, काय आपण त्याच्यामधनं सावधगिरी बाळगायला हवी हे आपल्याला या घटनेमागं बघायचं आहे. तर जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत असलेले सोनगाव या गावात मोतीराम मारुती धुळे हे कुटुंबासह राहत होते. मोतीराम यांना दारूचा भारी नाद होता आणि तरुण वयात त्यांना दारूची चटक लागली आणि दारूत बेभान होऊन मोतीराम भांडणे करत असे. वय अवघे चोवीस वर्षे असताना दारूच्या नशेत गावातील सखाराम दामधर याच्याशी त्यांचा वाद झाला आणि या वादातून त्याने सखाराम याच्या डोक्यात दगड घातला आणि दगडाचे घाव वर्मी लागल्याने दामोदर याचा जागीच मृत्यू झाला. मात्र ही घटना एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये घडली होती. आता या घटनेचा आणि या घटनेचा काही संबंध नव्हता, पण मात्र खून प्रकरणी दोषी ठरवले न्यायाने त्याला सजा सुनावली होती तेव्हा आणि दोन हजार दोनमध्ये ही सजा संपून ही सजा भोगून तो मात्र गावात परतला होता आणि त्याचा संसार हा मात्र उद्ध्वस्त झाला होता. लग्न होऊनही काहीच दिवस झाले असताना त्याच्या हातून खून झाल्याची मोतीरामची पत्नी त्याला सोडून गेली होती. मात्र दुसरे लग्न करावे तर त्याला मुलगी देणार कोण, म्हणून त्याने एकटे राहण्याचा निर्णय घेतला होता. आता गावातील घरात मोतीराम राहत होता. त्याच्या मोठ्या भावाकडे तो जेवण वगैरे करायला जात होता आणि दारूच्या नशेत त्याच्या हातून खून झाला होता. संसाराची वाताहत झाली होती. त्याला जेलवारी करावी लागली तर मोतीरामची दारू मात्र सुटत नव्हती. काही दिवस गावातील नागरिकांनी मोतीरामपासून सुरक्षित अंतर ठेवले होते, पण मात्र काही वर्षांनी तो परत लोकांमध्ये मिसळला होता, मिळून मिसळून राहत होता आणि दारूचं व्यसन मात्र काही त्याचं जात नव्हतं. मोतीराम धुळे याने खून केलेल्या सखाराम दामोदरचा मुलगा शेषराव आता मोठा झाला होता. तो विवाहित होता, बायको मुले होती, संसार सुरू होता. पण त्याच्या डोक्यातून मोतीरामने आपल्या बापाचा खून केला हे मात्र जात नव्हतं.
आता बघा, हे दामोदर दामोदरच्या बापाचा खून हा मोतीरामने केला होता आणि मोतीराम हे तिथं याच्यासमोरच वावरत होता. आणि आता शेषराव जो होता हा मात्र मोठा होत होता. आपल्या बापाचा खून हा मोतीरामने केला होता. तर शेषराव ही लहानाचा मोठा होत होता. लग्न झालं होतं, बायको मुलं सगळ्या गोष्टी होत्या. मात्र यालाही एक दारूचं व्यसन जडलं होतं आणि या दारूच्या व्यसनामधूनच त्याला कधी कधी आपल्या बापाचा ध्यान यायचं. आणि हा जो मोतीराम होता हळूहळू सर्वसाधारण जीवन आता जगू लागला होता. लोकांनी त्याला आपल्यात सामावून घेतले होते. मात्र दारूच्या नशेत त्याच्या हातून खून झाला होता आणि त्याची शिक्षाही त्याने भोगली होती. आता उतारवयात कोणी त्याच्याबद्दल आकाश ठेवत नव्हते. सारे काही सुरळीत चालू होते असे वाटत असले तरी शेषरावच्या मनातील डाव मोतीराव किंवा अन्य कोणालाही समजला नव्हता. आता शेषरावच्या मनात चांगलाच एक डाव ठरलेला होता किंवा कोणालाही समजला नव्हता. शेषरावने मोतीराम सोबत बोलणे चालणे वाढवले. बापाचा खून करून पितृछत्र मोतीरामने हरवल्याची आठवण ही मात्र शेषरावला होती. तरी शेषराव व मोतीराम दोघेही सोबत दारू पित होते. मोतीराम त्याच्याकडे नेहमी दारू पिण्यास पैसे मागायचा आणि शेषरावही त्याला पैसे देत होता. मोतीराम व शेषराव दोघेही दारूच्या आहारी गेले होते. मजुरी करून कुटुंबाचा भार वाहणाऱ्या शेषराव दारूमुळे कामधंदा करत नव्हता. त्याच्या दारुड्या स्वभावास कंटाळून त्याची पत्नी सहा महिन्यापूर्वी त्याला सोडून बाहेर गेली होती. याचंही प्रकरण तसंच होतं शेषरावचंही. मात्र बायको माहेर गेल्याने शेषराव मानसिक ताणात असल्याचा, ताणतणावात व्यक्तीचा चांगल्या प्रसंगाऐवजी वाईटच प्रसंग आठवतात असे म्हणतात, हे मात्र खरं आहे. त्याचप्रमाणे ताणतणावात असणाऱ्या शेषरावचा त्याच्या आयुष्याची आलेखलेली डायरी आठवायची आणि त्यातील वयाच्या सतराव्या वर्षी पितृछत्र हरवल्याने, म्हणजे बापाचा आपल्या डोक्यावरती एक छत्र हरवल्याने त्याच्या बापाचा खून करणारा मोतीराम खतनायक म्हणून दिसायचा. बापाचा मोतीरामने खून केल्याचे दारूच्या नशेत आठवल्यानंतर त्यांच्यातील खुनशी पुत्र जागा व्हायचा. आता दारू पिल्या उतरल्यानंतर मात्र तो सर्व काही सगळं विसरायचा, सर्व आयुष्य जगायचा. पण मात्र दारू प्यायल्यानंतर मोतीराम आणि शेषराव यांनी सोबत दारू घेतल्यावर काही कारणास्तव दोघांमध्ये चकमक झाली किंवा शेषरावने पैसे देण्यास नकार दिल्यास मोतीराम त्याला तुझ्या बापाप्रमाणे तुलाही संपवतो असे अधूनमधून धमकायचा, असं बोलायचा, असं त्याला आव्हान द्यायचा. त्यामुळे शेषरावमधील बदल्याची भावना ही जागी झाली होती. आणि दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी वसुबारसच्या दिवशीच संध्याकाळी मोतीराम धुळे यांनी शेषराव यास दारू पिण्यास पैसे मागितले. अगोदरच मानसिक तणावात असल्याने शेषरावच्या मनात ठाव बदलण्याचे घेतल्याने आज मोतीरामचा नेहमीचाच खेळ संपवायचा विचार शेषराव हा मात्र करत होता आणि यांनी विचार हा मात्र पक्का केला होता.
पण याच्यामधूनच काय घडेल, काय कसं काय होईल याचा अंदाज त्याला मात्र नव्हता. मात्र मोतीरामने दारू पिण्यास पैसे मागितल्यावर घरून आणतो असे म्हणून शेषराव घरी गेला आणि घरून पैशाबरोबर धारदार कट्ट्यार कमरेत खोचून घेऊन आला आणि दोन क्वार्टरचे पैसे देऊन मोतीरामला हे ऐकताच शे मोतीरामला मात्र दारू सांगितली आणि गावातूनच दारू आणल्यावर बऱ्हाणपूर रस्त्यावरील पाण्याच्या हॉलजवळ मात्र दोघांनी सोबत दारू घेतली आणि दारू चढल्यावर मग दोघांची तो तू मी मी सुरू झाली. आता मला दारूसाठी पैसे मागायचे नाहीत असे शेषराव मोतीरामला दरडावत म्हणाला. त्यावर मोतीराम चिडून तू मला पैसे दिले नाहीस तर तुझ्या बापासारखाच तुला संपवून टाकीन असे धम परत धमकावलं. आणि हे ऐकताच शेषरावचा क्रोध अनावर झाला. त्याने मोतीरामवर हल्ला केला आणि त्याला मारहाण करत काही अंतरावर गोरक्षनाथ नदीकडे जाणाऱ्या गाढ रस्त्यावर आणले आणि कमरेत खोचलेल्या कट्ट्याचे मध्यधुंद मोतीरामच्या मानेवर दोन वार केले आणि काही क्षणात वृद्धा वृद्धत्वाकडे झुकलेल्या मोतीराम रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडला आणि बापाच्या खुनाचा बदला घेऊन विजयी मुद्रेत अंधारात शशीरावने तेथून काढता पाय घेतला. मात्र दिनांक दहा नोव्हेंबरचा शुक्रवार धनत्रयोदशीचा मंगलमय पहाट सुनगावमध्ये पहाटेच अंगणात बाहेरवरील घराबाहेरील रस्त्यावर सडा टाकून गृहिणी रांगरांगोळ्या रांगोळ्या काढत होत्या. मात्र तेवढ्यात गावात कुजबूज सुरू झाली. गावाबाहेर लोटे घेऊन जाणाऱ्यांना गावातील मोतीराम धुळे हे गोरक्षनाथ नदीजवळच्या रस्त्यावर मृत होते. ही दबक्या आवाजातील चर्चा मोतीराम धुळे यांचा पुतण्या रवींद्र धुळे यांच्याही कानावर गेली. त्यांनी त्वरित दुचाकी घेऊन गोरक्षनाथ नदीकडे धाव घेतली. या दरम्यान घटनेवर घटनेची खबर जळगाव जामोद पोलिसांना देण्यात आली आणि घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी स्टेशनचे ठाणेदार झांबरे, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत दोंडगे या सहकाऱ्यांना घटनास्थळी दाखल झाले केले आणि घटनास्थळाची ब्राह्मणपूर डांबरी रोडपासून हाकेच्या अंतरावरती गोरक्षनाथ नदीकडे जाणाऱ्या गाढ रस्त्यावरील गाढ रस्त्याजवळ गावातील बघणाऱ्यांची गर्दी ही वाढत चालली होती. गर्दी खूप झाली होती आणि रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारक वाहने थांबून काय झाले हे बघत होती, अशी विचारणा करत होते. पोलिसांनी गाडी डांबरी रस्त्यावर उभा केली आणि जमावाकडे कूच केली. पोलिसांनी पाहताच गर्दी पांगली आणि काहींनी पंचनाम्यावरती सही नको म्हणून काढता पाय घेतला. गाढ रस्त्याच्या मध्ये मोतीराम धुळे याचा मृतदेह पडलेला होता आणि त्याच्या गळ्यावर डाव्या बाजूने धारदार शस्त्राने खोलवर भोसकोल्याच्या जखमा दिसत होत्या, तर जमिनीवर डोक्यापासून खाली रक्त वाहत होते आणि डोळ्याला मुंग्या लागलेल्या होत्या. पोलिसांनी मृतदेह पाहताच ही हत्या असल्याचा कयास लावला होता. आता पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा व इतर कायदेशीर सोपस्कार पूर्ण करून मृतदेह विच्छेदनासाठी जळगाव रुग्णालयात पाठवला. पोलिसांनी घटनेबाबत उपस्थितांना विचारणा केली असता मृतकाचा पुतण्या रवींद्र धुळे यांनी पोलिसांना माहिती दिली.
की मृतक त्याचे काका असून रात्री त्यांना गावातील शेषराव दामधर याच्यासोबत पाहिल्याचे काही लोकांनी सांगितले आहे. तसेच शेषरावच्या वडिलांच्या अठ्ठावीस वर्षापूर्वी मृतकाचा खून केला असल्याची महत्त्वपूर्ण माहिती पोलिसांना दिली. तसेच तशा आशयाची फिर्याद पोलीस स्टेशनच्या दाख दाखल करण्यात आली आणि पोलिसांनी मोतीराम मारुळे मारुती धुळे वय बावन्न याच्या खून प्रकरणी संशयित आरोपी शेषराव सखाराम दामोदर याच्यावरती काय तो कायदेशीर गुन्हा दाखल केला आणि न्यायालयासमोर उभे केले. पोलीस कोठडीत पोलिसांनी त्याला घटनेबाबत विचारणा केली असता अठ्ठावीस वर्षापूर्वी मोतीरामने शेषरावचे वडील सखाराम याचा खून केला होता आणि त्याचाच बदला शेषरावने घेतल्याचे समोर आले आणि याचा बदला शेषरावने घेतला. मात्र दारूत अविचार करत बापाच्या खुनात संपवून खुन्यास संपवून शेषराव न्यायालयीन कोठडीत आला आणि तर दारूच्या हातून झालेल्या खुनाची सजा भोगून न सुधारलेल्या मोतीराम दारूतच संपला. या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक आणि यांची सर्व टीम ही करत होती आणि इथंच ही घटना संपते मित्रांनो. अशी ही घटना घडलेली आहे मित्रांनो. मात्र आपल्या बापाचा खून केला आणि तीस वर्षे त्या घटनेला होऊन गेल्यानंतर यांनी परत त्याचा बदला म्हणून त्याचा खून घेतला, खून खून केला आणि हाही वडिलांचं छत्र हरवल्यामुळे एक व्यसनाच्या आहारी गेला, वेगळे व्यसन याच्यावर चढले आणि हा त्याला सोबत दारू घेऊन बसायचा, दारू प्यायला आणि याच्यामधनंच हा खून घडला. तर या घटनेमधून आपल्याला बरंच काही शिकायला भेटतं मित्रांनो. आपण कोणत्या लोकांच्या सोबत राहतोय, आपण व्यसनाच्या आहारी कसं जातो आणि व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर आपण कुठपर्यंत जाऊ शकतो, कोणत्या घटनेपर्यंत आपण पोहोचू शकतो, हेच आपल्याला या घटनेमधून पो कळतं. आणि जवानीचा जो जोश असतो त्यातून माणसाला एक व्यसनाची भर पडते आणि माणूस एक त्यावेळेस ते व्यसनाची भर पडली की तो गुरमीत होतो, त्याला एक माणसाला एक स्वतः खूप मोठेपणा वाटतो, तो इतका मस्तवाल बनतो की त्याला कशाचे सोयीस्कर तो खून करायलाही मागे पुढे भात पाहत नाही, घाबरत नाही, भेट नाही आणि याच्यामधनंच गुन्हा घडतो आणि त्याला तुरुंगात जाऊन बसावं लागतं किंवा त्याचा स्वतःचा खून घडतो. असंच आपल्याला या घटनेमधून शिकायला भेटतं. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.